नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख पाच February दोन हजार पंचवीस, वार बुधवार आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याचे निलाव बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजची ट्रॅक्टरच्या ज्या लाईनी त्या जवळपास उभ्या लाईनी असल्यामुळे दहा ते पंधरा लाईनींची आवक आहे. आवक मापातच मित्रांनो. बघू बाजारभाव सरासरी काय भाव चालता. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला गोल्टी खात बदला सगळे बाजारभाव बघायला मिळेल. सुपर क्वालिटी काय भाव गेले आणि मीडियम साईज काय भाव चालू आहे, सरासरी बाजारभाव काय चालू आहे ट्रॅक्टर आणि पिकअपमध्ये, ते सगळे सगळे बाजारभाव बघायला मिळतील. चॅनलवरती शेवटपर्यंत कनेक्ट राहा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. धन्यवाद. मित्रांनो, इकडे ट्रॅक्टरचे निलाव आहे. ट्रॅक्टरमधील बाजारभाव आपण सरासरी जाणून घेऊ. नंतर पिकअपचे पण निलाव टाकलेले आहे. पिकअपचे पण बाजारभाव तुम्हाला बघायला मिळेल, जेणेकरून तुम्हाला ट्रॅक्टर आणि पिकअपमधील सरासरी कांद्याचे, गोल्टेचे, मीडियम गोल्टा खात सगळ्यांचे बाजारभाव बघायला मिळेल. मीडियम क्वालिटी, सुपर क्वालिटी, आजचे बाजारभाव काय चालू आहे ते क्वालिटीनुसार तुम्हाला बघायला मिळेल. तर चला जाणून घेऊ सरासरी आजचे बाजारभाव. क्वालिटी बघू शकता या कांद्याची. मीडियम मिक्स कांदा आहे. क्वालिटीमध्ये चाळीस पंचेचाळीसची साईज आहे कांदा, रेड कलरमध्ये. काय गेला दादा? एकवीसशे पन्नास. कुठला आहे कांदा? चिंचोल्याचा कांदा आहे. एकवीसशे two thousand one hundred fifty rupees. Quality बघू शकता मित्रांनो. चांदवड. हा दोन हजार का? हा मीडियम साईज मध्ये गोल्टा मिक्स आहे हा कांदा. क्वालिटी बघू शकता. टू थाउजंड रुपीज पर क्विंटलसाठी. कुठला दादा कांदा? बोपण्याचा आहे. हा ठीक. हा रेड कलर मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. साईजला आहे कांदा, जवळपास पन्नास प्लस साईज आहे. रेड कलर मध्येच कांदा आहे. काय गेला दादा? एकवीस पन्नास. हा गुलाबी कलर मध्ये मित्रांनो क्वालिटी बघू शकता. ड्राय माल आहे पूर्णपणे. मीडियम साईज मध्ये गुलाबी कलर मध्ये कांदा आहे. काय गेला दादा? एकवीसशे पंचवीस. कुठला आहे कांदा? खेडगावचा कांदा आहे. एकवीसशे पण two thousand one hundred twenty five rupees per quintal. काय भाव गेला हो काका? दोन हजार पंचेचाळीस. कुठला कांदा? दिगवतचा कांदा आहे. दोन हजार two thousand four hundred two thousand forty five rupees per quintal. काय गेला माऊल्या? गोल्टा आहे. क्वालिटी बघू शकता. एक साईज गोल्टी एकोणावीसशे पंधरा. कुठली गोल्टी? ओके. काय भाव गेले दादा? एकवीसशे छप्पन रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता. मीडियम साईज मध्ये मिक्स आहे कांदा. कुठला दादा कांदा? बोपाण्याचा कांदा आहे. हा दोन हजार चौदा जाईल. मीडियम साईज मध्ये क्वालिटी बघू शकता. रेड कलर मध्ये. कुठला दादा कांदा? परसूलचा. काय गेला भाऊ हा? हा बावीसशे. कुठला आहे कांदा? कोरण, तालुका चांदवड. बावीसशे, two thousand two hundred per quintal, बावीसशे रुपये. क्वालिटी बघू शकता. गुलाबी कलर मध्ये मिक्स आहे, खाकी कलर. काय भाव गेला दादा आज? चोवीसशे रुपये. कुठला आहे कांदा? कातरणीचा कांदा आहे. Two thousand four hundred. Quality बघू शकता मित्रांनो. मोठ्या साईज मध्ये पन्नास पंचावन्न प्लस साईज आहे. बियाणं कोणतं आहे माऊली? नारळीच आहे. ठीक आहे, ओके, धन्यवाद.
हा एकोणावीसशे वाला आहे कांदा. कुठला कांदा आहे? उर्दूलचा कांदा आहे, एकोणावीसशे रुपये. क्वालिटी बघू शकता खाकी कलर मध्ये. काय बघायला दादा? हा दोन हजार रेड कलर मध्ये मीडियम साईज मिक्स आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला दादा कांदा? उर्दूळ. Two thousand two thousand two hundred बावीसशे रुपये रेड कलर मध्ये कांद्याची क्वालिटी बघू शकता. रेड कलर मध्ये कांदा आहे, पंचेचाळीस पन्नास प्लस साईज आहे. कुठला कांदा? तांगडीचा कांदा आहे. हा गुलाबी कलर खाकी कलर मिक्स आहे. क्वालिटी बघू शकता मीडियम साईज मध्येच आहे. काय गेला माऊली हा? एकोणावीसशे रुपये. कुठला कांदा? सोग्रसचा. काय गेला दादा?
एकोणीसशे
एकोणावीसशे one thousand nine hundred one rupees per quintal, एकोणावीसशे एक रुपये. कुठला कांदा?
कातरणी.
कातरणीचा कांदा आहे. ठीक आहे. साधं बिया नाही. बाकी आवरले का कांदे? मोठा तो नारळीच नाही का?
नारळी बी आहे ना.
ओके, चालेल चालेल. ओके, धन्यवाद. काय बघायला काका? दोन हजार सव्वीस, two thousand two two thousand twenty six rupees per quintal. Quality बघू शकता मीडियम साईज मध्ये. कुठला काका कांदा? खडक जामचा कांदा आहे. ठीक. काय बघायला हो दादा? हा पंचवीसशे, two thousand five hundred. Quality बघू शकता रेड कलर मध्ये पन्नास प्लस साईज आहे कांदाचे. कुठला कांदा? तळवाड्याचा. बियाणं कोणतं आहे माऊली? घरगुती. ठीक. काय गेला माऊली हा? बावीसशे त्रेपन्न. रेड कलर रेड साईज आहे. क्वालिटी बघू शकता पंचेचाळीस पन्नास प्लस साईज आहे. कुठला दादा कांदा? साळसाण्याचा कांदा. बियाणं कोणतं आहे माऊली याचं? घरगुती तयार केलं. काय गेला दादा? हा बावीसशे, two thousand two hundred. Quality बघू शकता मीडियम साईज मध्ये कांदा आहे. क्वालिटी मध्ये रेड कलर. कुठला दादा कांदा? तळवाड्यात. काय गेली हो काका गोल्टी?
चौदा पंच्याऐंशी.
चौदाशे पंच्याऐंशी रुपये. क्वालिटी बघू शकता गोल्टीची. कुठली काका गोल्टी? सुक्या ना आपलं मौजे सुक्या, कसबे सुक्या ना. ओके. काय गेले माऊली? बोला ना.
हो, एकवीस नव्वद गेलाय.
एकवीसशे नव्वद. कुठला कांदा? खडक ओझरचा कांदा एकवीसशे नव्वद. क्वालिटी बघू शकता कांद्याची. ठीक आहे. बियाणं कोणतं घरगुतीचे? काय भाव गेला हो काका? किती गेला? farmasset karannikhade. किती गेले? दोन हजार. कुठला आहे कांदा? खडक ओझरचा कांदा आहे. टू थाउजंड रुपीज ॲव्हरेज माल आहे मीडियम साईज मध्ये. हा मीडियम साईज मध्ये ती क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची. चोपडा माल आहे. काय गेला माऊली हा? बावीसशे. कुठला कांदा? चांदवड तालुका, गाव बिव काय? कोमलवाडीचा आहे. चांदवड तालुक्यातला. बावीसशे, two thousand two hundred super quality medium size मध्ये. दोन हजार. कुठला आहे कांदा? ठीक आहे. दो देवरगावचा कांदा आहे. Two thousand rupees. Okay. हा काय गेला माऊली? एकोणावीसशे, one thousand nine hundred. Quality बघू शकता कांद्याची. ॲव्हरेज माल आहे. कुठला दादा कांदा? कानमांडाळ्याचा कांदा आहे. बाबा काय भाव गेला हा? दोन हजार एकावन्न रुपये जायले. कुठला कांदा बाबा? वाळकेवाडी, तालुका चांदवडचा आहे. ठीक आहे. वाळकेवाडीचा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची रेड कलर मध्ये. बियाणं कोणतं काका याचं? चायना. घरगुती तयार करेल. ओके, धन्यवाद. काय गेला हो काका? हा टू थाउजंड रुपीज जायले, दोन हजार रुपये जायले. क्वालिटी बघू शकता रेड कलर मध्येच आहे. कुठला आहे काका कांदा? शिरवाड्याचा आहे. ठीक. काय भाव गेला दादा?
चोवीसशे. कुठला आहे कांदा? कान मंडळाचा कांदा आहे, चोवीसशे रुपये. क्वालिटी बघू शकता, रेड कलर मध्ये साईज मध्ये कांदा आहे. ओके. दोन हजार पंचेचाळीस. दोन हजार पंचेचाळीस वाला कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मोठा मीडियम मिक्स खाकी कलर मध्ये. कुठला आहे आता कांदा? ऑर्डर अठराशे पासष्ट मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, ॲव्हरेज माल आहे. कुठला आहे कांदा? जोपूळचा. काय नाही पावते नाही. सव्वीसशे अकरा रुपये झाले. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मोठ्या साईज मध्ये पंचावन्न प्लस कांदा आहे सगळा. क्वालिटी मध्ये रेड कलर मध्ये. कुठला आहे कांदा?
कानमंडळा.
कान मंडळाचा कांदा आहे. ठीक आहे. Two thousand six hundred eleven rupees per quintal. क्वालिटीमध्ये red colour मोठ्या साईज मध्ये. काय गेला माऊल्या? काय भाव गेला? एकोणावीसशे. काय गेला हो काका?
काका नाही, कांद्याचा भाव पाव पाव देऊ द्या.
बरं, कांदे काय गेले? गोल्टा.
अ, काटा कोणता आहे?
गोल्टा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता क्वालिटीची. तिरुपती काटा आहे. भाव काय गेला भाऊ?
अठराशे दोन.
अठराशे दोन रुपये. ॲव्हरेज माल आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. लेटचे कांदे आहे, त्याच्यामुळे जवळपास साईज नाही बनेल. क्वालिटीमध्ये मीडियम साईजमध्येच आहे. काय गेला हो दादा?
दोन हजार सतरा रुपये.
दोन हजार सतरा. कुठला आहे कांदा? बायाळ्याचा कांदा आहे. ठीक. सुपर क्वालिटी, सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. रेड कलरमध्ये, रेड साईजमध्ये कांदा आहे. काय भाव गेला दादा?
तेवीसशे बावन्न.
तेवीसशे बावन्न. कुठला आहे कांदा? पिंपळचा आहे. Two thousand three hundred fifty two rupees per क्विंटलसाठी red कलरमध्ये. काय भाव गेला माऊल्या?
एकवीसशे अकरा.
एकवीस अकरा. कुठला आहे कांदा?
वडनेर भैरव.
वडनेरचा कांदा आहे, एकवीसशे अकरा. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्येच आहे. ओके. काय गेलो काका? दोन हजार तीस, two thousand three thirty rupees. Quality बघू शकता, ॲव्हरेज माल आहे मीडियम साईज मध्येच. कुठला आहे काका कांदा? परसूलचा. सुपर क्वालिटी रेड कलर मध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची रेड कलर मध्ये. काय भाव गेला काका?
सत्तावीसशे एक्क्याण्णव.
सत्तावीसशे एक्क्याण्णव. कुठला आहे कांदा?
वायगाव.
वायगावचा कांदा आहे, सत्तावीसशे एक्क्याण्णव. रेड कलर मध्ये साईज मध्ये पंचावन्न प्लस साईज आहे वायगावचा. Two thousand seven hundred ninety one rupees, अठ्ठावीसशे रुपयाला नऊ रुपये कमी. ठीक आहे. बियाणं कोणतं आहे काका याचं?
चायना.
डबल पत्ती चायना. ओके, धन्यवाद. काय दे ओले कांदे? कांदे आहे का? काय गेले? अठराशे रुपये गेले. ओले कांदे आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. ठीक. काय गेले दादा? किती? एकोणावीसशे अठरा. कुठला आहे कांदा? रेडगावचा कांदा एकोणावीसशे अठरा मीडियम साईजमध्ये. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज. ओके. किती गेला? दोन हजार पंचवीस. कुठला आहे कांदा? पालखेडचा आहे. तुमचा आहे का? ठीक. काका, काय भाव गेले हो कांदे?
दोन हजार बावन्न रुपये.
दोन हजार बावन्न रुपये मीडियम साईजमध्ये, क्वालिटी रेड कलरमध्ये. कुठले कांदे?
रेडगावचे.
रेडगावचे कांदे. ठीक आहे. Two thousand fifty two rupees per quintal. Super quality गोल्टी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता गोल्टीची, रेड कलरमध्ये ड्राय गोल्टी एक साईज.
काय गेली माऊली?
साडे अठरा.
अठराशे पन्नास. कुठली गोल्टी?
तळेगाव.
तळेगावची गोल्टी अठराशे पन्नास. क्वालिटीमध्ये पिकअप मधला कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, जवळपास पंचावन्न साठ प्लस साईज आहे. कांदा रेड कलर मध्ये, डार्क कलर मध्ये. काय गेला काका? अठ्ठावीसशे एक्क्याऐंशी. कुठला आहे कांदा? माळ साकोऱ्याचा आहे का? Two thousand eight hundred eighty one rupees per क्विंटलसाठी super quality. बियाणं कोणतं काका? चायनाचं का? ओके, चालेल चला. काय बघली दादा गोल्टी?
साडे अकराशे.
अकराशे पन्नास. कुठली गोल्टी? वडाळी भुईची गोल्टी अकराशे पन्नास रुपये, खाकी कलर मध्ये. काय बघायला दादा? हा दोन हजार बावन्न रुपये जाईल. ॲव्हरेज कांदा आहे, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, जवळपास मीडियम साईज मध्ये चाळीस पंचेचाळीस प्लस साईज आहे. कुठला आहे दादा कांदा? उर्दूचा कांदा दोन हजार बावन्न, two thousand fifty two rupees. हा काय भाव गेला काका?
पंचवीस सत्तर.
पंचवीसशे सत्तर रुपये जाईल रेड कलर मध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम मध्येच साईज पण रेड कलर मध्ये. कुठला आहे काका कांदा? माळ साकोऱ्याचा आहे. ठीक आहे. Two thousand five hundred seventy rupees. काय गेली गोल्टी दादा?
गोल्टी पंधराशे किती? पंधरा.
पंधराशे पंधरा. कुठली गोल्टी?
वडाळी भुई.
वडळी भुईची गोल्टी पंधराशे पंधरा रुपये. ओके. काय गेला माऊल्या? दोन हजार. कुठला आहे कांदा? मग
एकवीसशे पासष्ट.
एकवीसशे पासष्ट. कुठला आहे कांदा? कातरणीचा कांदा एकवीसशे पासष्ट रुपये. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये एक साईज कांदा आहे. बियाणं नारळाचे का दुसरे? ठीक आहे, चालेल, धन्यवाद. काय गेला माऊल्या? दोन हजार सहा, टू थाउजंड सिक्स रुपीज. कुठला आहे कांदा? मसूचीवाडी, तालुका चांदवड तालुका. मीडियम साईज मध्ये क्वालिटी बघू शकता. हा मोठ्या साईज मध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय गेला हो काका?
साडे बावीसशे.
बावीसशे पन्नास रुपये जाईल. क्वालिटी बघा मित्रांनो कांद्याची, मोठ्या साईज मध्ये पन्नास पंचावन्न प्लस साईज. कुठला आहे काका कांदा? उर्दूचा कांदा आहे. हा काय गेला माऊली?
बहात्तर.
बावीसशे बहात्तर, two thousand two hundred seventy two rupees per quintal साठी. क्वालिटी मध्ये रेड कलर. कुठला आहे काका कांदा? वडाळी भुईचा आहे. ठीक. काय गेला माऊली?
हा साडे एकोणीसशे गेला.
एकोणावीसशे पन्नास. कुठला आहे कांदा?
कांदा
उर्दूचा कांदा आहे. ठीक.
बाराशे रुपये मार्केट कमी झालं.
काल काय चालू होतं सरासरी?
कालची सरासरी दोन हजार एकवीसशे रुपये चालू होता.
आज काय चालू आहे सरासरी?
आज काय सतरा अठराच घेऊन राहील.
सतरा अठरा रुपये देऊ. ओके, चालेल. नाही, हे कांदे का?
हे आज गेले ना एकोणावीसशे रुपये.
काल काय गेला होता?
काल हा गेला बावीसशे रुपये.
ठीक. हा सुपर रेड कलर मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची, रेड कलर मध्ये साईज मध्ये मीडियम साईज मिक्स आहे कांदा. काय गेला माऊली?
चोवीसशे चार रुपये. चोवीस चार.
चोवीसशे चार. कुठला आहे कांदा?
येवला अनकुटे.
येवल्याचा कांदा आहे. बियाणं कोणता आहे माऊली? चायना. काय भाव गेला आज चायना? पंचवीसशे ऐंशी रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता, चायना आहे, डबल पट्टी रेड कलर मध्ये, डार्क रेड चॉकलेटी कलर मध्ये कांदा आहे मित्रांनो. साईजला पण आहे कांदा, जवळपास पन्नास पंचावन्न साईज आहे. कुठला आहे काका कांदा? माळ साकोऱ्याचा. पंचवीसशे पंचवीस ऐंशी, two thousand five hundred eighty रुपीजसाठी पर क्विंटल. हा रेड कलर मध्येच डाय माल आहे, ड्राय माल आहे पूर्णपणे. काय गेला दादा? एकवीसशे छप्पन. कुठला कांदा? कातरणी. ठीक. किती गेला माऊली हा?
पंचवीसशे सत्तर रुपये झाला. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मोठ्या साईज मध्ये कांदा पंचवीसशे सत्तर, two thousand five hundred seventy rupees per क्विंटलसाठी. Quality बघू शकता कांद्याची रेड कलर मध्ये. कातरणी का माऊली? हा काय झाला हो काका? कोल्टा एकोणावीसशे सहा. कुठला आहे कोल्टा? आडगाव टप्प्याचा आहे. ठीक आहे, एकोणावीसशे सहा रुपये, हजार दोन हजारला जवळपास नव्वद रुपये कमी. काय गेला माऊली हा? किती? बावीसशे चाळीस, two thousand two hundred forty rupees per quintal. Quality बघू शकता कांद्याची, ॲव्हरेज माल. कुठला दादा कांदा? कातरणी.